आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म मजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा नमस्कार मी ऍडव्होकेट विशाल गावडे मोहोळ तालुका मोहोळ पंढरपूर तालुक्यातील पुळूज या गावी प्राणघातक प्राणघातक शस्त्रांचा हल्ला करून खुनाचा प्रयत्न केल्या प्रकरणी दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी पुळूस गावातील सहा लोकांविरुद्ध एफ आय आर दाखल झाला होता पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे त्यानुसार सदर गुन्ह्यातील तीन आरोपी महादेव शेंडगे अण्णासाहेब शेंडगे व नवनाथ खरात हे त्याच दिवशी अटक झाले होते व अनुक्रमे तेरा तारखेला परत प्रशांत उर्फ परशुराम पर होनकळस हे देखील अटक झाले होते त्यानुसार माननीय न्यायालयाने त्यांना त्यांचा पीसीआरचा कालावधी संपल्यानंतर एमसीआर मध्ये आले होते आणि एमसीआर मध्ये आल्यानंतर पंढरपूर जिल्हा न्यायाधीश श्री लंबे साहेब यांच्या कोर्टामध्ये सदर आरोपींना जामीन मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केलेला होता त्या अर्जाचा दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस रोजी निकाल झालेला असून सदर जामीन अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहेत तीनशे सात तीनशे सव्वीस तीनशे चोवीस व इतर असे वगैरे सेक्शन लागून गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा दाखल झाला होता व या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामधून यातील आरोपी नंबर तीन अण्णासाहेब प्रभाकर आरोपी नंबर पाच नवनाथ खरात व आरोपी नंबर सहा परशुराम होनकळस यांचा जामीन मंजूर झालेला आहे व हे सर्व काम पाहत असताना था माझे सहकारी श्री अॅडवोकेट कैलास नाईक सर एडव्होकेट मनोज गावडे साहेब आकाश साहेब अक्षय राऊत साहेब व वो वोकेट शुभम मोटे साहेब या सर्वांनी मिळून सदर प्रकरणाचे काम पाहिजे व सदर आरोपींची जामिनावर मुक्तता झालेली आहे धन्यवाद महाराजा होलसेल कलेक्शन रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्स मध्ये फॉर्मल कॅज्युअल पार्टी वेअर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप घागरा लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरा ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आमचा पत्ता मार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न